एखाद्या दिवशी स्वयंपाकाचा खूप कंटाळा आला असेल आणि अशा वेळेला मस्त काहीतरी खमंग गरमागरम आणि तोंडाला चव येईल असं काही बनवायचं असेल ना, तर ही कढी भजी बनवा. याला तुम्ही साध्या भातासोबत खाऊ शकता, जिरा राईस सोबत खाऊ शकता, भाकरी चपाती सोबत सुद्धा खायला हे खूप छान लागतात. आणि खरं सांगू का, मस्त गरमागरम वाफाळती कढी आणि त्यामध्ये मस्त कुरकुरीत खमंग भजी नुसती जरी तुम्ही खाल्ली ना तरी अगदी आवडीने खाल. अगदी कोणत्याही ऋतूमध्ये करता येईल असा हा मस्त गरमागरम खमंग पदार्थ कसा बनवायचा ते पाहूयात. तर सगळ्यात आधी कढी आणि भजीसाठी आपल्याला हिरव्या मिरचीचं एकच वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी इथे मी घेतलेले आहेत आठ ते दहा हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, त्याचबरोबर एक चमचा जिरं आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि पाणी न घालताच मिक्सरवर फिरून हे थोडंसं आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, पाणी न घालताच हे मी छान असं दरदरीत हिरवं वाटण कढी आणि भजीसाठी तयार करून घेतलेलं आहे. तर कढी आणि भजी या दोन्हीसाठी आपण हे एकच वाटण वापरणार आहोत. तर या इथे आपलं हिरवं वाटण तयार झालं. आता यानंतर पुढची तयारी करू. तर भजीसाठी आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एका भांड्यामध्ये दोन वाट्या इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेलं हिरव्या मिरचीचं जे वाटण आहे ते दोन चमचे इतकं वाटण मी यामध्ये घालते. त्यानंतर इथे मी एक चमचा इतका ओवा घेतलेला आहे. ओवा आपल्याला हातावर अशा पद्धतीने क्रश करायचा आहे आणि मग यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर एक छोटा चमचा यात आपल्याला हळद घालायची, चवीपुरतं मीठ घालायचंय आणि यानंतर थोडं थोडं पाणी घालत याचं आपल्याला भजीसाठी पीठ तयार करून घ्यायचंय. आता हे पीठ आपल्याला खूप जास्त सैलसर भिजवायचं नाहीये, कारण पुढे जाऊन यामध्ये आपण थोडासा बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. कांदा घातल्यानंतर हे पीठ थोडंसं सैलसर होऊ शकतं, त्यामुळे हे बघा इतपत दाटसर आपल्याला पीठ भिजवून घ्यायचंय. तर या इथे आपलं भजीचं पीठ भिजवून तयार झालेलं आहे. याला थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवून देऊ आणि यानंतर पुढची तयारी करू. तर हे बघा, ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हिरवं वाटण तयार केलं होतं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घेतलेलं आहे एक वाटी इतकं दही. आता यामध्येच आपल्याला दोन वाट्या इतकं पाणी घालायचंय. तर ज्या वाटीने मोजून मी दही घेतलेलं आहे त्याच वाटीने मोजून मी दोन वाट्या इतकं पाणी घातलं आणि त्याचबरोबर यामध्ये मी सारख्याच वाटीने अर्धी वाटी इतकं बेसन पीठ घातलेलं आहे. आता याला मिक्सर चालू बंद करत पल्स मोडवरती फिरून घ्यायचंय. तर हे बघा, हे मिश्रण तयार झालेलं आहे. दही आणि बेसन पिठाच्या गुठळ्या अगदी व्यवस्थित मोडल्या गेलेल्या आहेत. तुम्हाला जर मिक्सरचा वापर करायचा नसेल तर हे मिश्रण तुम्ही रवीने किंवा विस्करने फेटून सुद्धा घेऊ शकता.
इथे आपली कढीची तयारी झालेली आहे, पण कढीमध्ये घालण्यासाठी सगळ्यात आधी आपण भजी तयार करून घेऊ. तर इथे आपलं भजीचं जे आपण बॅटर तयार करून घेतलेलं होतं त्यामध्ये मी एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घातलाय. थोडीशी बारीक चिरलेली आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि याला व्यवस्थित आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता कांदा घातल्यानंतर हे मिश्रण जर का तुम्हाला घट्टसर वाटत असेल तर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि पाणी घालून हे मिश्रण आपल्याला थोडंसं सैलसर करून घ्यायचंय. हे पीठ आपण खूप जास्त घट्टसर मळून घेतलं तर भजी तळल्यानंतर कडक होतात, त्यामुळे आपल्याला हे पीठ जे आहे ते थोडंसं सैलसर भिजवून घ्यायचंय, कारण यामध्ये आपण सोडा वगैरे काहीही वापरणार नाही आहोत. अशा पद्धतीने पीठ भिजवून घेतलं की म्हणजे मग भजी तळल्यानंतर वरून छान कुरकुरीत होतात आणि आतून मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार बनतात. आता भजी तळण्याकरता इथे बघा मी तेल सुद्धा गरम करून घेतलेलं आहे. मध्यम गॅसवरती आपल्याला भजी आता छान तळून घ्यायचेत. तर हे बघा तेलामध्ये जेवढी भजी एका वेळेला मावतील तेवढी भजी तेलामध्ये सोडायची आणि छान अशी मध्यम गॅसवरती आपल्याला हलक्याशा तांबूस रंगावरती भजी तळून घ्यायची आहेत. तर याला अधूनमधून झाऱ्याने खालीवर करत छान असे सगळ्या बाजूने एकसारख्या रंगावरती तळून घ्यायचं आहे. तर हे बघा दोन ते तीन मिनिटांसाठी मध्यम गॅसवरती भजी छान मी हलक्याशा तांबूस रंगावरती मस्त कुरकुरीत होईस तोपर्यंत तळून घेतलेली आहेत. तर या इथे आपली भजी तळून झाली, याला तेलातून आपण बाहेर काढून घेऊ. या इथे आपली भजीची पहिली बॅच तळून झालेली आहे आणि यानंतर दुसरी बॅच सुद्धा आपण अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. तर या इथे आपली भजीची दुसरी बॅच सुद्धा तळून झालेली आहे आणि कढीमध्ये घालण्यासाठी आपली मस्त खमंग कुरकुरीत भजी सुद्धा तयार झालीत. आता आपण कढी बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. यामध्ये एक पळीभर तेल घातलं. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आणि त्यानंतर इथे बघा मी तीन ते चार काळी मिरी, तीन लवंगा आणि अर्धा इंच दालचिनीचे तुकडे मी यामध्ये घातलेले आहेत. खडे मसाल्यांचा फ्लेवर कढीमध्ये खूप छान लागतो, त्यामुळे एकदा नक्की वापरून बघा. त्यानंतर दहा ते बारा कढीपत्त्याची पानं मी यामध्ये घातली. आता यानंतर आपण जे हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं होतं ते दोन चमचे इतकं वाटण मी यामध्ये घातलं. आता याला एक मिनिटभरासाठी थोडंसं आपण परतून घेऊ. हे परतून झालं की आता यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा हळद घालायची, दोन चिमूटभर इतका हिंग यामध्ये मी घातलेला आहे आणि याला मिक्स करून थोडंसं आपण याला परतून घेणार आहोत. आता यानंतर आपण जे मिश्रण तयार करून घेतलं होतं बेसन पीठ दह्याचं जे हे मिश्रण आहे ते आपण यामध्ये घालणार आहोत. सगळं मिश्रण यामध्ये घातलं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं बॅटर राहिलेलं होतं त्यामुळे त्यामध्ये सुद्धा पाणी घालून ते पाणी यामध्ये घातलं. आता या स्टेजला कढी जर थोडीशी घट्टसर वाटत असेल आणि कढीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची असेल तर यामध्ये आणखीन थोडंसं पाणी तुम्ही घालू शकता. तर इथे बघा मी आणखीन अर्धा ग्लास इतकं पाणी यामध्ये घातलेलं आहे.
कढी आपल्याला खूप जास्त घट्ट नको आहे, कढी थोडीशी सैलसरच असते, पातळ असते, कारण यामध्ये भजी घातल्यानंतर भजी कढी शोषून घेतात, त्यामुळे कढी आपल्याला थोडीशी सैलसर किंवा पातळच ठेवायची आहे. खूप जास्त कढी आपल्याला घट्टसर नको आहे. आणि जसजशी कढी शिजत जाते तसतसं त्याला थोडासा दाटसरपणा येतो, थोडीशी कढी घट्ट होते. त्यामुळे यामध्ये बघा मी पाणी घातलेलं आहे. पाणी घालून याला व्यवस्थित हलवून घेतलं आणि आता याला मोठ्या गॅसवरती चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची. तर हे बघा कढीला छान अशी उकळी फुटलेली आहे आणि कढीला उकळी फुटेपर्यंत मोठ्या गॅसवरती मी याला सतत एकसारखं ढवळत होते. यामुळे कढी फुटण्याची शक्यता कमी होते आणि छान अशी मस्त एकसंध कढी बनून तयार होते. आणि हे बघा लगेचच कढी छान अशी दाटसर व्हायला लागलेली आहे, याला चांगला एकसंधपणा आलेला आहे. आता कढीला उकळी फुटली की या स्टेजला आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ या स्टेजला घातलं की म्हणजे मग कढी फुटत नाही. तर हे बघा कढीला एक उकळी काढून घेतली, त्यानंतर यामध्ये मीठ घातलं. आता एक दोन मिनिटं याला आपण सतत एकसारखं असंच ढवळत राहणार आहोत. आता यामध्ये आपण बेसन पीठ घातलेलं आहे, त्यामुळे याचा कच्चेपणा नाहीसा व्हावा याकरता कढीला आपल्याला मंद ते मध्यम गॅसवरती तीन ते चार मिनिटांसाठी शिजू द्यायचं आहे. तर हे बघा मंद ते मध्यम गॅसवरती कढी तीन ते चार मिनिटांसाठी शिजवून घेतली आणि त्यानंतर कढी तुम्ही इथे बघू शकता आणखीन थोडीशी दाटसर झालेली आहे आणि कढी बघा अजिबात फुटलेली नाहीये, छान अशी एकसंध कढी बनून तयार झाली आहे. आता यामध्ये आपल्याला आपण तळून घेतलेली भजी घालायची आहेत आणि भजी घातल्यानंतर पुन्हा एकदा दोन मिनिटांसाठी कढी आपल्याला शिजवून घ्यायची. तर हे बघा दोन मिनिटांसाठी कढी पुन्हा एकदा चांगली शिजवून घेतलेली आहे. भजींनी कढी बऱ्यापैकी शोषून घेतलेली आहे. अशी कढीमध्ये घातलेली भजी खायला खूप छान लागतात, चवदार लागतात. तर हे बघा छान अशी दाटसर आणि एकसंध अशी आपली कढी तयार झालेली आहे आणि त्यामध्येच आपण ही मस्त अशी खमंग भजीसुद्धा घातलेली आहेत आणि अशा रीतीने इथे आपली कढी भजी छान अशी बनून तयार झालेली आहे. आता या स्टेजवर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केलेला आहे आणि त्यावरती मी आता घालणार आहे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. एखाद्या दिवशी स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल आणि पटकन काहीतरी खमंग तोंडाला चव येईल असं बनवून खायचं असेल तर तुम्ही ही कढी भजी नक्कीच बनवू शकता. साधा भात असेल, Jeera Rice असेल यासोबत ही कढी भजी खायला खूप छान लागतात. त्याचबरोबर भाकरी चपातीसोबत सुद्धा तुम्ही कढी भजी खाऊ शकता, अगदी मस्त लागतात. नक्की करून बघा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा आणि त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहायला जर का तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा.